तुझ्या सोबतीचा गोडवा आजही आठवणीत साठलेला. तुझ्या सोबतीचा गोडवा आजही आठवणीत साठलेला. बघितली आजवर दुनियादारी, तुझ्यासारखा दुसरा नाही मला दिसलेला. भुरळ पाडतो मनाला गोडवा तुझ्या शब्दातला. भुरळ पाडतो मनाला गोडवा तुझ्या शब्दातला. दिवसेंदिवस बहरत आहे मधुकोश आपल्या नात्यातला. तुझ्या सोबतीचा गोडवा मिळावा मला आयुष्यभर. तुझ्या सोबतीचा गोडवा मिळावा मला आयुष्यभर. हे बंध प्रेमाचे आपण जपूया मिळून जीवनभर. हे बंध प्रेमाचे आपण जपूया मिळून जीवनभर. तू सोबत असता उन्हातही फुलते चांदणे. तू सोबत असता उन्हातही फुलते चांदणे. तुझी साथ असता आकाशही वाटते ठेंगणे. आकाशही वाटते ठेंगणे. तू सोबत आहेस हेच भाग्य माझे. तू सोबत आहेस हेच भाग्य माझे. साखरेपेक्षाही गोड आहेत, साखरेपेक्षाही गोड आहेत सोबतीतले क्षण तुझे. तू सोबत आहेस म्हणून जीवनातील गोडी अधिक वाढली. तू सोबत आहेस म्हणून जीवनातील गोडी अधिक वाढली. सुख समृद्धी सौंदर्य असले तरी तुझ्या सोबतीत ती फिकी पडली. तुझ्या सोबतीचा गोडवा आता अधिक गोड वाटतोय. तुझ्या सोबतीचा गोडवा आता अधिक गोड वाटतोय. तुझ्या संगतीतला प्रत्येक क्षण दिवाळीसम गोडधोड लुटतोय. तू सोबत आहेस तर जगण्याला अर्थ आहे माझ्या. तू सोबत आहेस तर जगण्याला अर्थ आहे माझ्या. इतका प्रेमळ गोडवा, इतका प्रेमळ गोडवा प्रेमात आहे तुझ्या. तुझं माझं भांडण मी आजही प्रेमाने बघतो. तुझं माझं भांडण मी आजही प्रेमाने बघतो. तू जवळ नसताना सखे प्रत्येक ओळीत तुलाच तर लिहितो. तुझी माझी मैत्री आता या जगास कळली. तुझी माझी मैत्री आता या जगास कळली. तुझ्यासारखी गोड मैत्रीण मला सात जन्मासाठी भेटली.